ज्या विद्यार्थ्यांनी दहावी व बारावीच्या परीक्षा या मार्च फेब्रुवारीमध्ये दिलेल्या आहेत, अशा विद्यार्थ्यांच्या डोक्यात एक विचार चालू आहे का रिझल्ट नेमकं कधी लागेल, तर याच बद्दल हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी आनंद आपलं स्वागत करतो आपल्या आवडत्या चॅनल student samasya. तर यासाठी आपल्याला प्रिव्हियस वर्षामध्ये जावं लागेल, म्हणजेच की दोन हजार चोवीस मध्ये. दोन हजार चोवीस मध्ये बावीस मार्च बावीस मार्च दोन हजार चोवीस ला दहावीचा जो पेपर आहे तो शेवटचा होता. त्यानंतर यांचा जो रिझल्ट आहे हा सत्तावीस मे ला लागला. किती? सत्तावीस मे ला यांचा रिझल्ट हा डिक्लेअर झाला. यासाठी लागणारा जो कालावधी आहे तो पासष्ट दिवस होता. किती? पासष्ट दिवस. त्यानंतर बारावी बारावीचा जो पेपर आहे तो अकरा मार्च दोन हजार चोवीस ला शेवटचा पेपर होता बारावीचा. आणि त्यानंतर रिझल्ट जो आहे तो एकवीस मे ला लागला. किती? एकवीस मे ला. याला लागणारा कालावधी जो होता तो सत्तर दिवस होता. किती? सत्तर दिवस. पेपर चेकिंग, दोनदा पेपर चेकिंग होतात, त्यासाठी लागणारा हा कालावधी होता पासष्ट आणि सत्तर. दहावीसाठी पासष्ट आणि बारावीसाठी सत्तर दिवस. त्यानंतर दोन हजार पंचवीस म्हणजे आता आता आपला जो शेवटचा पेपर आहे दहावीचा हा सतरा मार्चला होता. सतरा मार्च दोन हजार पंचवीस ला हा शेवटचा पेपर होता दहावीचा. यासाठी जर पासष्ट दिवस लागणार असतील तर तो रिझल्ट कधी लागेल, तर हा रिझल्ट जो आहे हा रिझल्ट बावीस मे ला रिझल्ट डिक्लेअर होईल या मागच्या डाट्यानुसार. आणि याचप्रमाणे दरवर्षी सुद्धा रिझल्ट जो आहे तो लागत असतो. बावीस किंवा या ठिकाणी तुम्ही तेवीस किंवा एकवीस या तीन दिवसांमध्ये हा रिझल्ट जो आहे तो डिक्लेअर होणार आहे. त्यानंतर बा हे झालं आपलं दहावीसाठी. त्यानंतर बारावीसाठी बारावीसाठी अकरा मार्च दोन हजार पंचवीस ला शेवटचा पेपर होता बारावीचा. किती दिवस लागले? सत्तर दिवस. तर सत्तर दिवसाचा कालावधी म्हणजे परत रिझल्ट जो आहे बारावीचा हा एकवीस मे ला लागेल आणि बावीस मे ला हा दहावीचा रिझल्ट लागेल. बावीसच्या ऐवजी हा तेवीस ला जाऊ शकतो, कारण प्रोसेस असते, ऑनलाईन प्रोसेस असते, लिंकची प्रोसेस असते, लिंक ही लोड मध्ये जात असतं, त्यामुळे हा रिझल्ट बावीसच्या ऐवजी तेवीस ला जाणार आहे. एकवीस ला हा बारावीचा रिझल्ट लागेल आणि बावीस ला हा दहावीचा रिझल्ट लागणार आहे. तर एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.